अरे काय हे खड्डे करून ठेवलेत, आधीच पाऊस आणि त्यात रस्ते उकरून ठेवलेत. निवडणुका आल्या की हे असंच सुचतं. अरे पण हे आपल्यासाठीच सुरू आहे ना. रस्ता रुंद होतोय, नवा होतोय, कायमची दैना जाईल. ही अशी वाक्य सध्या नित्यनियमानं कानावर पडतायत. त्याचं कारणही तसंच आहे.
सध्या केडगाव आणि नगर शहरात
रस्त्याचं रुंदीकरण, कॉन्क्रिटीकरण सध्या सुरू आहे. या कामामुळे होणारा त्रास थोडा असह्य झाला की हे असं वक्तव्य आता केलं जातं. पण या रस्त्यांची कामं आत्ताच सुरू का झाली? किती कोटींच्या रस्त्यांची कामं होणार आहेत? यातून नेमकं काय घडणार आहे? आमदार संग्राम जगताप यांच्या डोक्यात नेमकं चाललंय तरी काय? याच विषयाचा आढावा आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात nagar news 24.
सध्या केडगाव आणि नगर शहरात
अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं सुरू आहेत. केडगावच्या पुढे अकोणे रोडवर देखील कामं सुरू आहेत. ही कामं ज्या रस्त्यांची सुरू आहेत त्या रस्त्यांवरून दिवसाला शेकडो नागरिक, चाकरमाने लोक, विद्यार्थी प्रवास करतात. या रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली होती. या सर्वच लोकांची होणारी हेळसांड पाहता या नवीन रस्त्यांची खरोखरच गरज होती. परंतु कितीही त्रास झाला तरी शांत बसण्याच्या स्वभावामुळे सोशिक नगरकर असं विशेषण पडलेलं नागरिक शांतच होतं. हीच रस्त्यांची अवस्था पाहता आमदार संग्राम जगताप यांनी शासन दरबारी सातत्यानं पाठपुरवठा करत या रस्त्यांसाठी मोठा निधी आणला आणि ही कामं सुरू केली. नगर महापालिकेनं डीपी रस्त्यांच्या विकास कामांसाठी पाठवलेल्या 308 कोटी रुपयांच्या प्रस्तावातील कामांना राज्य शासनाच्या नगर विकास खात्यानं पहिल्या टप्प्यातील 150 कोटींच्या कामांना मंजुरी दिली. महाराष्ट्र सुवर्णज्योत नगरोत्थान योजनेतून नगरपालिकेला प्रथमच डीपी रस्त्यांच्या कामासाठी इतका मोठा निधी मिळाला. हे सर्व आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नाचे फलित होते. आज केडगाव उपनगराच्या अंतर्गत झालेले हे रस्ते, शहरातील सध्या सुरू असणारे अनेक रस्ते हे नगरकरांच्या सुखात आणि नगर शहराच्या सौंदर्यात भर टाकणार आहेत. सध्या केडगावच्या पुढे अकोळनेर मार्गावर देखील काम सुरू आहे. ग्रामीण भागांना जोडणाऱ्या या रस्त्यांची अनेक वर्षापासून दैना झाली आहे. आता या कामांना मोठा निधी मिळाल्यानं या रस्त्यांचे भाग्य उजळणार आहे. यासोबतच सोने पे सुहागा म्हणजे माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत शहरातील 7 ओपन स्पेसमध्ये उद्यानासाठी नवीन प्रस्ताव तयार करण्यात आला होता. तर सौर ऊर्जा प्रकल्पासाठी नव्याने प्रस्ताव देण्यात आला होता. पर्यावरण विभागाकडे सतत पाठपुरवठा केल्यानं बक्षिसाच्या रकमेतून नव्याने 6 कोटींच्या निधीतून नव्याने उद्याने आणि सौर ऊर्जा प्रकल्पास शासनाने मान्यता दिली. कामकाजाची सुरुवात आत्ताच का? कामे होत आहेत हे चांगलंच आहे, परंतु निवडणुकीच्या तोंडावरच का, असाही सूर सध्या निघतोय. परंतु यामागचं वास्तव असं आहे की नगर शहरातील असो किंवा इतर असो, रस्त्यांच्या प्रश्नाबाबत सतत ओरड होते, परंतु प्रश्न सोडवण्यासाठी चिकाटी आणि पाठपुरवठा हवा असतो. मनपाच्या तिजोरीत कायम खडखडाट असतो, त्यामुळे डीपी रस्त्यांची कामं करायची तर शासनाच्या निधीशिवाय पर्याय नाही. तो मिळवण्यासाठी प्रस्ताव तयार करण्यापासून तर शासन दरबारी प्रस्ताव मंजुरीसाठी कायम दक्ष राहावं लागतं. ग्रामीण भागांना जोडणाऱ्या रस्त्यांच्या बाबतीतही कमी अधिक फरकानं तेच असतं. त्यामुळे ही कामं आज सुरू झाली तरी यासाठी वर्षभरापासून पाठपुरवठा सुरू असतो, हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. आता सोशिक नगरकरांना आतापर्यंत रस्त्यांमुळे झालेला त्रास पाहता त्यांच्या तोंडून असं वक्तव्य येणं हे साहजिकच आहे. परंतु यापुढे मात्र खराब रस्त्यांची साडेसाती संपेल हे देखील नसे थोडके. मित्रांनो, या विषयावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा नवीन एपिसोडमध्ये भेटूयात, तोपर्यंत पाहत रहा nagar news 24.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.